केलेली आहे बघा, ही 5 बाय 6ची लागवड आहे माझी.
लागवडीपूर्वी भोत ओढले असं तर दिसतंय ह्याच्यावरून. मग ह्या भोतमध्ये काय खतं मिक्स केली?
नाही, मी भोत नाही ओढला, ते प्लेन जमिनीवर लागवड करून नंतर भोत लावला मी.
हां, बर. किती बाय कितीवर लागवड केली आणि एकरी किती झाडं बसली?
याच्यामध्ये खत एकरी 5 बाय 6च्या पद्धतीनं झाडांची संख्या 1400 बसली एकरी.
एकरी?
एका एकरमध्ये 1400 झाड बसले.
अच्छा. आणि मार्केटिंग कुठे केलं?
मार्केटिंग मला जागेवर पण व्यापारी उपलब्ध झाला आणि ज्या ज्या हिशोबानं मला वाटलं की आता मार्केटमध्ये भाव थोडा बरा आहे तर मी मार्केटमध्ये पण घेऊन गेलो.
हं. बरं, इतर शेतकऱ्यांसाठी काय सल्ला राहील तुमचा?
हरकत नाही की फळबागेकडं थोडं कल वाढवायला हरकत नाही. बाकी काय सोयाबीन हे पारंपरिक पिकामध्ये आता जास्त शेतकऱ्याच्या म्हणजे अपेक्षा भंगच होऊ लागले आता. त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी फळबागेकडे वळायला हरकत नाही. वेगळ्या वेगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, त्या स्कीमचा समजा लाभ घेत.
तुम्हाला दर काय मिळाला आहे?
याला दर मला मिळाला 60 ते 75 80,
म्हणजे सरासरी
सरासरी एक 65 68 पकडायला हरकत नाही.
म्हणजे व्यापाऱ्यांनीच जागेवर घेऊन नेला.
हो, जागेवर येऊन घेऊन गेले व्यापारी.
बरं, त्यांनी कुठं पाठवला?
नाही, त्यांची आयडिया नाही. त्यांचं म्हणणं असं आलं होतं एक दोन वेळेस की त्यांनी केरळला पाठवला, परत बेंगलोरला पाठवला, हैदराबादला पाठवला, ती त्यांच्या त्यांच्या हिशोबाने.
हं.
टनेज किती आलं एवढे 140 मध्ये
या 1.40मध्ये मला माल झाला 45 टन.
विकलेला?
अच्छा.
हां, विकलेला 45 टन.
हां.
अडचणी काय त्यातल्या?
अडचणी याच्यामध्ये आहेत मुळावरच्या अडचणी आहेत. तसे आता वरचे वर वरचे वर तर प्रत्येक पिकामध्ये अडचणी आहेतच.
फळमाशी.
मुळावरच्या काय अडचणी आहेत?
मुळावरच्या अडचणी आहेत निमॅटोड, म्हणजे निमॅटोड म्हणजे याच्या मुळावर गाठी येतात.
अच्छा. हं, हं, हं.
निमॅटोड लागला होता का काही ठिकाणी तुम्ही?
नाही, निमॅटोड असतोच.
नाही नाही, मग निमॅटोडमुळे काही झाडं आता वाळून जाते, तसं काय झालं का?
हा, काही झाडं म्हणजे क्वचित थोडे एक 2-5% प्रमाण जास्तीत जास्त.
त्यासाठी त्यासाठी काय मॅनेजमेंट केलं?
त्यासाठी मॅनेजमेंट काय आहे, वेगळ्या वेगळ्या बॅक्टेरिया आहेत. बाहेरचं वेल्लम प्राईम आहे, परत तुमचं पॅसिलोमासिस आहे,
हं, हं.
परत बुरशीनाशकच्या बॅक्टेरिया आहेत. हे वरचेवर वरचेवर सोडावे लागतात.
आता कोणतं खत देणं चालू आहे तुमचं?
आता मी भरतोय 1846 आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे, परत ह्युमिक ॲसिड आहे ग्रॅन्युअलमध्ये, मिक्स मायक्रोन्युट्रंट आहे. एक 5-6 नमुन्याची खतं आहेत.
कशात मिक्स करताय? शेणखतात आहे का का कोणत्या खतात मिक्स करताय?
नाही, ते ग्रीन हार्वेस्ट आहे, लिंबोळी पेंड आहे ते.
अच्छा.
हां,
फळमाशीचं व्यवस्थापन कसं केलं?
फळमाशीचं व्यवस्थापन, फळमाशीचे ट्रॅप आहेत, परत गॅस पॉयझनचा स्प्रे घ्यावा लागतो वारंवार.
आणि ह्याचा फायदा, फोमिंगचा फायदा झाला का फळमाशीसाठी?
हां, फोमिंगचा फायदा तर होणारच की, कारण फोम बसल्याच्या नंतर फळमाशीच्या डंकचा विषयच राहत नाही, कारण डंक बसतच नाही ना.
कोणत्या कोणत्या स्टेजला फोमिंग केलं?
आपल्या लिंबू आकाराचं फळ ज्यावेळेस होतं त्यावेळेस अगोदर नेट आणि नंतर वरून प्लॅस्टिकची पन्नी बसवावी लागते.
हां. हां. पन्नी. पन्नी प्लॅस्टिक. काय खर्च आला त्याच्यावर साधारण?
साधारणतः त्याचं दोन्ही मिळून लेबर प्लस फोम बॅग म्हटलं तर एक 2 रुपये प्रतिफळ खर्च येतो.
हे वर कशासाठी केलंय तुम्ही हे?
ते स्टेजिंग करण्यासाठी, कारण नाही सर, हे ब्रँच अशी इथपर्यंत येते आणि नंतर ह्याचं फळ असं वाकवतं याला, त्याच्यासाठी ते वर थोडक्यात म्हणजे टोमॅटोसारखं.
फणसोनी झाड.
सपोर्ट.
हां,
अच्छा.
हां, थांबा.
आता दुसऱ्या कोणत्या फळपिकाकडं वळायचा तुमचा विचार आहे?
दुसऱ्या फळ पिकाकडं वळायसाठी म्हणजे एक डाळिंब एक आहे, केळी आहे, पपई आहे, 3-4 पिकं अशी आहेत की ज्याकडे म्हणजे शेतकऱ्यांनी जायला हरकत नाही.
हं. ठीक आहे, ठीक आहे. खूप धन्यवाद.